जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीने पुणे जिल्ह्यातील इंदापूर तहसील कार्यालयासमोर महाबोधी बुद्ध विहारासाठी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. त्यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे प्रमुख संजय भैया सोनवणे हे मार्गदर्शक होते. यावेळी महिला व पुरुष पदाधिकारी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. सदरील कार्यक्रमाची सांगता इंदापूर तहसीलदारांना निवेदन देऊन करण्यात आली.
आज महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं इंदापूर तहसील कचेरीच्या समोर जे बिहार राज्यामध्ये बोधगया या ठिकाणी महाबोधी महाविहार हे त्या ठिकाणी अनेक वर्षांपासून त्या ठिकाणी ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये ते विहार आहे आणि जे बौद्धांचं त्या ठिकाणी जे पवित्र स्थळ असं त्या ठिकाणी मानलं जातं. आणि खरं तर आज आपण या देशामध्ये म्हणण्याऐवजी जगामध्ये आज ते विहार त्या ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त करावं म्हणून जगभरामध्ये आंदोलनं सुरू आहेत. तुम्ही आम्ही काल परवा आज पाहत आलो की आज अमेरिकेमध्ये सुद्धा संसदेवर त्या ठिकाणी सुद्धा मोर्चा निघालेला आहे की ते महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यामधून बौद्धांच्या ताब्यामध्ये देण्यात यावं. आज आपण बघतोय की देशामध्ये तर मोठ्या प्रमाणावरती ते आंदोलन आता उभं राहिलेलं आहे आणि सुरू झालेलं आहे. तर शासनाने त्याची गांभीर्याने दखल त्या गोष्टीची घेतली पाहिजे. परंतु तसं न होता पाठीमागे बौद्ध भिक्खूंना त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली. ती ज्यांनी मारहाण केली त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे, त्यांना तात्काळ अटक केली पाहिजे. जर आपण पाहिलं तर बाबासाहेबांनीच आपल्याला सांगितलंय की आपल्यावरती अन्याय सहन आपण नाही केला पाहिजे आणि जर अशा पद्धतीने हे जर का अन्याय आमच्यावरती करणार असतील तर आम्ही स्वस्थ बसू शकत नाही. फक्त आम्ही आता लोकशाही मार्गाने त्या ठिकाणी आंदोलन उभी करून ते महाबोधी महाविहार आम्ही आमच्या ताब्यामध्ये मागतोय. आपण जर का पाहिलं तर या देशामध्ये प्रत्येक धर्माची जी काही मंदिर आहेत, जी स्थळ आहेत, ते प्रत्येक धर्माच्या ताब्यामध्ये आहे. एकमेव उदाहरण हे बोधगयेचं असेल की महाबोधी महाविहार हे ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे.
आणि त्याच्यामध्ये एक नावाला 2-4 बौद्ध त्या ठिकाणी घेतले जातात आणि बाकीचे सगळे कमिटीमध्ये त्या ठिकाणी ब्राह्मण आहेत. त्याच्यामध्ये कलेक्टर त्या ठिकाणी त्याचा त्या समितीचा अध्यक्ष केलाय. म्हणजे याच्या माध्यमातून हा अन्याय आमच्यावरती त्या ठिकाणी सुरू आहे. तो अन्याय यापुढे आम्ही सहन करणार नाही, म्हणून हे देशभरामध्ये हे आंदोलन आता उभं राहिलेलं आहे. आणि जसे ज्या पद्धतीनं प्रत्येक धर्माची धार्मिक स्थळं ज्यांच्या ताब्यात आहेत त्याच पद्धतीने हे आमचं बौद्धगयाचं महाबोधी विहार हे सुद्धा बौद्धांच्याच ताब्यात असलं पाहिजे, ही प्रमुख मागणी या ठिकाणी आज आम्ही घेतलेली आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हे राज्यभरामध्ये आंदोलन करायला मी सगळ्यांना तशा पद्धतीच्या सूचना केलेल्या आहेत. उद्यापासून प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं ज्या ज्या ठिकाणी तहसीलदार असतील, ज्या ठिकाणी कलेक्टर असतील त्या ठिकाणी निवेदनं देण्यासाठी मी तशा पदाधिकाऱ्यांना, जिल्हाध्यक्षांना सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत.